संविधान कलम न्यूज, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
जय भीम, जय शिवराय. मी विशाल चंदू कदम, सामाजिक कार्यकर्ता. संविधान कलम हे वृत्तपत्र गेल्या 9 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सेवा कार्यरत आहे व 9 वर्षाच्या प्रवासात सामाजिक, राजकीय, कला व क्रीडा क्षेत्रातील विविध बातम्या आम्ही आपल्या वृत्तपत्राद्वारे पाहत आहोत व वाचकांच्या भरघोस यशामुळे नव्याने डिजिटल मीडियाच्या माध्यमातून संविधान कलम न्यूज चॅनल आपण सुरू केले आहे. त्याबद्दल तुमचे, संपादकाचे व संपूर्ण टीमचे अभिनंदन व तसेच मी त्यांना शुभेच्छा देतो व अपेक्षा करतो की आपल्या संविधान न्यूज चॅनलद्वारे गोरगरिबांचे मूलभूत प्रश्न, कामगारांच्या अडचणी व सध्या महाराष्ट्रातील एक ज्वलंत प्रश्न, महिलांवरील अन्याय अत्याचार, या प्रश्नासाठी आपलं न्यूज चॅनल यांच्या न्यायासाठी ठाम भूमिका घेईल, एवढंच बोलतो. जय भीम, जय शिवराय. जय भीम, जय शिवराय. मी विशाल चंदू कदम, सामाजिक कार्यकर्ता. संविधान कलम हे वृत्तपत्र गेल्या 9 वर्षापासून महाराष्ट्रामध्ये सेवा कार्यरत आहे व 9 वर्षाच्या प्रवासात सामाजिक, राजकीय, कला व क्रीडा क्षेत्रातील विविध बातम्या.